आणि महत्त्वाची मोठी घडामोड आहे, खासदार सुप्रिया सुळे काल Indapur तालुक्याच्या दौऱ्यावरती होत्या. यावेळी त्यांनी भिगवण येथील रयत शिक्षण संस्थेच्या भैरवनाथ विद्यालयातील एका कार्यक्रमात हजेरी लावून विद्यार्थ्यांशी संवाद साधलाय. पाहूयात तोच संवाद.
I P L बघता काय? सगळ्यात फेवरेट टीम कुठली? Mumbai Indian, Chennai Super Kings, सगळे कलकत्ता नाईट रायडर्स नाही, नो शाहरुख खान, नो, मग सलमान खान, अक्षय कुमार, ओनली धोनी, ओनली धोनी. बोलवायचं का धोनीला? मग बरं, सायकलिंगला विचार करूया. अजून पुस्तकं वाचता का? कुठलं वाचलं? शाळेचं आवडतं का वाचायला का नाही? आवडतं का नाही? का पुस्तक समोर उघडा आणि डोकं चाललंय भर्र, असं होतं का तुम्हाला कधी? होतं? किती जोरात हो म्हणताय. त्याला मग आता आपलं ठरलं की थोडं बॅडमिंटन आज खेळायला वेळ मिळतोय का बघूया, नाही तर बक्षीस समारंभ करूया आज. मग एक दिवस बॅडमिंटन खेळायला यायचं आणि एक दिवस सायकलिंग करायला यायचं. या दोन्ही गोष्टी आपण करूया. आज आल्यानंतर अतिशय प्रेमाने आपण माझं स्वागत केलं. तुमच्या लेझिमच्या मुलींसाठी जोरदार टाळ्या वाजवा. खूप चांगल्या आपल्या लेझिमच्या मुलींनी कार्यक्रम केला. आणि तुम्हाला सगळ्यांना ख्रिसमसच्या नवीन वर्षाच्या मनापासून शुभेच्छा देते. स्वागत गीताच्या मुलींना त्यांचं लाईव्ह केलं, ते खूप आता लोक बघतील तुमचं छान लाईव्ह. असंच चांगलं काम करत राहा, चांगला अभ्यास करा, शिक्षकांना पण त्रास देऊ नका आणि आई वडिलांना पण देऊ नका. उलट उत्तर देता का आईला? बघा मी घरी जाऊन चेक करते, चेक करणार मी आई वडिलांना. उलट बोलायचं, अभ्यास, चांगले मार्क, पास, नापास. हां, thank God. Okay, all the best, thank you. Jai Hind, Jai Maharashtra.
Vijaykumar Gaikwad, star Maharashtra news, Indapur.